इतर ज्या काही गोष्टी येतात त्याचा प्रचंड फायदा झाला. विथ प्रिसिजन पाकिस्तानमध्ये जावंही लागलं नाही, भारतात राहून उडवले. आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे. अजून 12 एक्स्ट्रा टार्गेट्स आहेत, ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे. तुम्हाला माहिती असेल, गेल्या 6 महिन्यात 38 अतिरेकी पाकिस्तानमध्ये जाऊन मारले. बातमी काय येते? अनआयडेंटिफाईड पर्सन, अनोळखी माणसाने. आता मी बाकीचं बोलत नाही, पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा. आणि त्याच्यामुळे पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरेकी जिवंत ठेवायचा नाही हा निर्धार केला आहे, हे लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है. कारण हे हल्ले आधीही झालेले आहेत, आपण कधीच रिटॅलिएट केले नाहीत. आपण उरीच्या वेळेस आपले 18 जवान शहीद झालेत, आपण 10 दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईकने. पुलवामाला 40 जवान शहीद झालेत, आपण लगेच 15 दिवसा 12 दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक त्या जगाला अचंबित करणारा होता. कारण 12 विमाने गेलेत बॉम्बार्डिंगसाठी आणि इतर 12 विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी, त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये, आणि यशस्वीरित्या परत आले. आणि त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही. आणि पाकिस्तानला सांगितलं आहे, सगळ्या जगाला सांगितलं आहे, आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी जनता नाही आहे. पण तरी पाकिस्तानने आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी अतिशय
युद्ध होईल भारत पाकिस्तान?
युद्ध होणार नाही, कारण समोर पैलवान मोठा आहे. एक मरतुकड्या फक्त हातपाय आपटू शकतं, बोंबलू शकतं, शिव्या शाप देऊ शकतं, तर त्या पैलवानाशी लढू शकत नाही. करतील ते, काय करतील? 1947 पासनं तेच करत आले, त्यांच्या चौक्यांवरनं गोळीबार. मग त्यांनी गोळीबार केलं तर त्याच्या 10 पटीने उत्तर आपल्याकडनं जातं. मला चांगलं आठवतं, मी संरक्षण राज्यमंत्री असताना असाच गोळीबार व्हायचा आणि आपल्या फोर्सेस प्रचंड प्रमाण, आपल्या फोर्सेसना सांगून ठेवलं आहे दिल्लीपर्यंत परमिशनची वाटच पाहायची नाही. तर शेवटी तिकडनं DGMOकडनं फोन यायचा, आता तुम्ही थांबवा फायरिंग, आम्ही पण थांबवतो.
बाबासाहेब, आता ही आपल्या.
कसं आहे, आपण राहतो या जगात, या जगात आपल्या सगळ्या राष्ट्रांशी चांगले संबंध आहेत.
आपलं आज आपल्याबरोबर सगळे राष्ट्र आहेत, एक तुर्की सोडून. का आहे की आपण आपला स्टँड अतिशय क्लिअर केलेला आहे की आमचं अतिरेक्यांना आम्हाला संपवायचं आहे. अतिरेक्यांना हा आमचा अधिकार आहे, कारण त्या अतिरेकी आमच्या भूमीत येऊन निरपराध लोकांना ठार मारतात, तर आमचा अधिकार आहे. आणि त्या लोकांनी ॲक्सेप्ट केलं, अमेरिकाने ॲक्सेप्ट केलं, चीनने ॲक्सेप्ट केलं, रशियाने ॲक्सेप्ट केलं. पण आपण जर कधी POK जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू तर मग आपण आक्रमक ठरणार आहोत. तर त्याच्याऐवजी जे बांगलादेशमध्ये केलं, लोकांनी उठाव केला, तर तो दिवसही फार दूर नाही. POKचे लोक उठाव करतील. आज अशीच परिस्थिती आहे. बलुचिस्तानचे बलूच लिबरेशन ऑर्गनायझेशन पख्तून उठाव करताय, सिंध प्रांत उठाव करतायत, त्याचे चार तुकडे होणे, ते अपने मौत मरने वाला है पाकिस्तान, हम क्यों पाप ले उसका.
खैबर पख्तून उठाव करत शक्यता आहे.